आजच्या मैदानात नामांकित असे बैलजोड्या आलेले आहेत. प्रसिद्ध अशा बैलजोड्या, खुशखबरीसारखे जोडसुद्धा आलेले आहेत. आजच्या मैदानात खुशखबरीसारखे जोडसुद्धा आलेले आहे. जे नामांकित बैल आहे ते सुद्धा आजच्या मैदानात आलेले. खुशखबरीसारखे जोडसुद्धा आलेले आहे खैरगावच्या मैदानात. नामांकित असे बैल आहे आजच्या मैदानात. आजच्या मैदानात कृष्णा सुद्धा आलेला आहे. नामांकित असा बैल आहे. आजच्या मैदानात प्रसिद्ध अशा जोड्या आलेल्या, नामांकित असे बैल आलेले. आजच्या मैदानात कोण कोण आले पहा. कोण आहे? नामांकित अशा बैलजोड्या सुद्धा खैरगावच्या मैदानात आलेले. खुशखबरीसारखे जोड सुद्धा, नामांकित असे जोड उतरलेले आहे खैरगावच्या मैदानात. खुशखबरीसारखे.